शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगामामधलं ज्वारी हे महत्त्वाचं पीक आहे. हे पीक कोरडवाहू तसेच बागायती दोन्ही पद्धतीने घेतलं जातं. हे पीक घेत असताना शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे, कोणते वाण निवडले पाहिजे, किती अंतरावर लावले पाहिजे, कोणतं खत वापरलं पाहिजे, अशा वेगवेगळ्या मुद्द्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. माझ्या शेजारी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ आहेत, तर त्यांनाच आपण विचारू की या रबी ज्वारीच्या नियोजनाविषयी. सर, आता रबीची पेरणी तर सुरू झालेली आहे आणि ज्वारी आपल्याला घ्यायची आहे, तर ही जी ज्वारीचं पीक आहे ते कोणत्या शेतकऱ्यांनी घेतलं पाहिजे, कोणत्या जमिनीमध्ये घेतलं पाहिजे, मशागत पूर्व मशागत काय केली पाहिजे ते सांगा बरं जरा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर चंद्रकांत पाटील, सहयोगी प्राध्यापक, राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प, छत्रपती संभाजीनगर. रब्बी ज्वारी हे महाराष्ट्रातील प्रमुख पीक आहे रब्बी हंगामातील. रब्बी ज्वारी हे पीक दोन्ही परिस्थितीमध्ये, कोरडवाहू आणि बागायती परिस्थितीमध्ये हे घेतलं जातं. एक आवर्षण प्रतिबंधक पीक आहे रब्बी ज्वारी. हे साधारणतः कोरडवाहू पद्धतीत घेतलं जातं. कोरडवाहू पद्धतीत जरी घेतलं असलं तरी आपल्याकडे एक किंवा दोन जर पाण्याच्या पाळ्या असतील तर त्यात उत्तम प्रतिसाद देतं व त्यापासून आपल्याला धान्याचं उत्पादन तसेच कडब्याचं उत्पादन दोन्ही मिळतं.
यासाठी जमीन कोणती निवडली पाहिजे, पेरणीची कालावधी कोणता पाहिजे ते सांगा थोडं.
रब्बी ज्वारीसाठी साधारणतः मध्यम ते भारी जमीन, योग्य निचरा होणारी, म्हणजे पाण्याचा निचरा योग्य होणारी जमीन निवडावी. त्यानंतर त्याची पेरणीसाठी योग्य जो कालावधी आहे हा ऑक्टोबर महिन्याचा पहिला पंधरवडा आहे. जास्तीत जास्त आपण ऑक्टोबर महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यापर्यंत त्याची पेरणी करावी. लवकर पेरणी केली त्याच्यापेक्षा तो खोडमाशीचा प्रादुर्भाव होतो आणि जर उशिरा पेरणी केली तर त्याचं जर्मिनेशन होत नाही, प्लांट पॉप्युलेशन कमी होतं.
चांगलं उत्पादन येणारे वाण पण निवडायला पाहिजे, तर असे कोणते वाण आहे?
कृषी विद्यापीठाने विकसित केलेले हे भरपूर वाण आहेत. त्यामध्ये वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने विकसित केलेले परभणी मोती, परभणी सुपर मोती, परभणी ज्योती हे तीन प्रमुख वाण आहेत. तर त्यामध्ये जर आपलं कोरडवाहू पद्धतीमध्ये घ्यायचे असेल तर परभणी सुपर मोती त्याचं साधारणतः 30 ते 35 क्विंटल धान्याचं उत्पादन होतं. परभणी मोती साधारणतः 20 ते 25 क्विंटल प्रति हेक्टरी याचं उत्पादन मिळतं त्यांना, हा धान्याचं उत्पादन.
धान्य.
आणि परभणी ज्योती जर आपल्याकडे ओलिताची व्यवस्था असेल तर परभणी ज्योती ही बागायती परिस्थितीत घ्यावी. साधारणतः कडब्याचं उत्पादन जे आहे धान्याच्या 2.5 ते 3 पट असतं. वसंतराव मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या व्यतिरिक्त राहुरी कृषी विद्यापीठाची फुले यशोदा, फुले रेवती हे दोन वाण आहेत. तर हे दोन वाहनं शेतकऱ्यांनी घ्यावेत. तसेच अकोला विद्यापीठाची अकोला क्रांती, अकोला क्रांती हे एक वाण आहे. हे दोन्ही परिस्थितीमध्ये बागायती तसेच कोरडवाहू परिस्थितीत घेता येते.
ह्याला साधारणतः एकरी बियाणं किती लागतं?
साधारणतः 12 किलो प्रति हेक्टर बियाणं लागतं. आणि याची पेरणी आहे 45 सेंटीमीटर दोन ओळीतलं अंतर आणि 15 सेंटीमीटर दोन झाडातलं अंतर, याप्रमाणे केली तर एवढं बियाणं आपल्याला पुरेसे होतं.
म्हणजे 1.5 बाय अर्धा फुटावर लागवड केली पाहिजे.
हा, 1.5 बाय अर्धा फुटावर.
याच्यामध्ये काय सीड ट्रीटमेंट असते का?
हा, याच्यामध्ये एक कानी नावाचा रोग आहे. कानी रोगासाठी गंधकाची आपल्याला 300 मेश सल्फरची सीड ट्रीटमेंट करायची आहे.
त्यानंतर जर केमिकलची ट्रीटमेंट करायची आहे बाकीच्या रोगासाठी, जसं ऑर्गॅनोमर्क्युरियल कंपाऊंड्स आहेत, ॲग्रोसान, सेरोसान, कॅप्टन, त्याचे 2 ते 3 ग्राम प्रति किलो बियाणास करायचे आहे.
हं. हां.
आपल्याला जैविक करायचे असेल तर ट्रायकोडर्मा ट्रीटमेंट करायची आहे, 8 ते 10 ml प्रति किलो बियाणास ट्रीटमेंट करायची आहे. त्यामुळे आपल्याला पुढे रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो.
सिंचन जर दिलं तर उत्पादन वाढतं. तर कोणत्या स्टेजला सिंचन दिलं पाहिजे की शेतकऱ्याचं उत्पादन वाढेल?
ज्वारीमध्ये ज्वारी जरी कोरडवाहू पीक असेल तरी उपलब्ध ओलावर आपण घेतो सुरुवातीला याच्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये.
हं. हं. हां.
त्यानंतर त्याचा सुरुवात एक 25 ते 30 दिवसाचा सुरुवातीचा काळ हा वाढीचा काळ असतो.
हं.
त्यानंतर एक 25 दिवसानंतर जोमदार वाढीचा काळ होतो.
हं.
त्यानंतर एक पोटरी तेनाचा काळ आहे.
हं.
तर या साधारणतः 20-25 दिवसाच्या अंतरानं 3 जर सिंचनाच्या पाळ्या दिल्या पेरणीनंतर तर उत्पादनात फार मोठ्या प्रमाणात वाढ होते.
हं. हं. म्हणजे सिंचन दिलं पाहिजे असेल तर.
हा, सिंचन द्यायला पाहिजे. तर सिंचनास उत्तम प्रतिसाद देतं.
बरं.
पहिलं जे आपल्याला पाणी द्यायचं आहे 30 दिवसानंतर, त्याच्यामध्ये आपण सगळे शेतातील तण वगैरे काढायच्या, कोळपण्या वगैरे करून घ्यायच्या.
हां. हां. हां.
कोळपणे केल्यानंतर एक पाण्याची पाळी द्यायची.
हां.
त्यानंतर एक 50 दिवसांनी, 50 ते 60 दिवसांनी एक पाण्याची पाळी द्यायची आणि साधारणतः एक 80 ते 90 दिवसांनी एक पाण्याची पाळी द्यायची.
हां.
तर 3 जर पाणी आपल्याकडे उपलब्ध असतील, आपल्या उपलब्धतेनुसार पाणी द्यायचं आहे.
हां. बरं.
तर 3 पाणी उपलब्ध झालं तर साधारणतः याच्यामध्ये दुप्पट उत्पादनात वाढ होते.
म्हणजे तुम्ही पहिलं जे पाणी सांगितलं ती वाढीची अवस्था असते.
हा वाढीची अवस्था आहे, पोटरीची अवस्था आहे 25 ते 50 दिवसांनी.
दुसरं जे असतं ते थोडं पोटरीची अवस्था. आणि हां.
त्यानंतर मग साधारणतः फुलेऱ्याची अवस्था आहे किंवा मग कणीस भरण्याची अवस्था आहे.
ते तिसरं पाणी.
हा तिसरं पाणी. तर हे त्या संवेदनशील अवस्था आहेत पाण्यामध्ये.
हां. आता याच्यामध्ये फारसे कीड रोग नाहीत, परंतु मावा पण येतो याच्यावर.
हो, याच्यावर सुद्धा मावा येतो. तर
हां. चिकटा तेव्हाच येतो ना?
मावा चिकटा येतो. तर ते तो जेव्हा त्याचं प्रमाण जेव्हा कमी असतं, म्हणजे इकॉनॉमिक थ्रेशोल्डच्या जर कमी असेल, 2-3% असेल, तेव्हा जे काही शिफारस केलेले कीटकनाशक आहेत त्याची फवारणी करून नियंत्रण आलं त्याचा प्रादुर्भाव वाढत नाही.
हं. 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 बरं. डायमेथोएटसारखं.
हां, डायमोथाईटसारखे जे ह्याच्यामध्ये अल्प अल्प दरात उपलब्ध असतं, डायमोथाईटसारखं कमी असलेलं, त्यांना ते कंट्रोल होऊन जातं.
हां.
म्हणजे त्याला फारसा काही पीक संरक्षणावर खर्च येत नाही.
बरं. किती दिवसामध्ये हे साधारणतः पीक हातामध्ये येते?
पीक साधारणतः हे 120 दिवसापर्यंत हातामध्ये येतं. 120 ते 130 दिवसामध्ये हातामध्ये येतं पीक.
हां. ह्याची काय उत्पन्नाची लेवल?
उत्पादनाची लेवल जी आहे ही समजा जातीनुसार आहे.
हं. हं.
जे काही असं त्या विकसित केलेल्या जाती आहेत त्याच्यामध्ये जर आपण सगळ्या जर शिफारस केलेल्या खताची योग्य मात्रा दिली, सर्व काही दिलं व्यवस्थित, तर साधारणतः 30 क्विंटल एक सरासरी उत्पादन मिळू शकतं प्रति हेक्टरी.
हं. प्रत्येक बागायती काय कोरडवाहू?
हो, बागायतीमध्ये. आणि कोरडवामध्ये एक साधारणतः 20 ते 22 क्विंटल प्रति हेक्टर उत्पादन मिळू शकतं.
आणि मिळू.